घटनात्मक व्यवस्था कमकुवत करणं ही काँग्रेसची प्रवृत्ती आहे आणि त्याचंच प्रत्यंतर आज राहुल गांधी यांच्या लोकसभेतल्या भाषणात आलं अशी टीका भाजपानं केली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि किरेन रिजिजू यांनी आज वार्ताहर परिषद घेऊन राहुल यांच्या वक्तव्यांचा निषेध केला. अग्निवीर योजना, अयोध्येमध्ये पुनर्निर्माणासंबंधित भरपाईचा मुद्दा यावर राहुल यांनी असत्य आणि संभ्रम निर्माण करणारी वक्तव्य केली आहेत. हिंदू समाजाबद्दल त्यांनी केलेली विधानं निषेधार्ह आहेत अशी टीका वैष्णव यांनी केली.
आज राहुल गांधी ने संपूर्ण हिंदू समाज को हिंसक बताया है, असत्यवादी बताया है, घोर अपमान किया है हिंदू समाज का। और ये पहली बार नहीं है, ये कांग्रेस की पुरानी पद्धति है। ये राजनीति की एक ऐसी परिस्थिति, श्री राहुल गांधी ने आज लीडर ऑफ ऑपोजिशन के पद की गरिमा को इतना नीचा किया है, इतना कमजोर किया है और राजनीति को एक ऐसे लेवल पे लेके गए हैं जो कि निंदनीय है। संपूर्ण देश श्री राहुल गांधी के इस बयान से दुखी है और इस बयान की जितनी निंदा की जाए उतनी कम है।
राहुल गांधी यांचं संसदेतलं वर्तन आणि आचरण अनुकरणीय नाही, त्यांनी सदनाच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणलाय असंही किरेन रिजिजू म्हणाले.